शिरप्या, अरे काय तू, मी हाका मारतोय, तू कुठं तोंड लपितोय, तुला कामाची हौसच राहिली नाही.
काय हो?
काय करतो तिकडं?
काय नाही, काय नाही का हो?
हा, इकडे बस. मी काय म्हणतो, बाजारात जा आणि सामान घेऊन येऊ.
पैसे दे ना.
पैसे देतो ना
पैसे असले मला काय, मी सगळं आणेन.
तिकडेच. तिकडे गेला का मी तुला फोन?
नाही नाही नाही, कॅश लागत मी ना.
हां,
तुम्ही पैसे द्यायचे, मी आणायचं मला.
ए टी एम देऊ का?
हां,
तिकडून घे काढून जा. हं.
कॅश दिले असते तर.
काय नको तिकडं, पण पटकन जाय आणि झटकन ये. हां, भारी.
कि- किती काढू?
आता ते सामान जे लागतील ते.
जेवढं सामान लागेल तेवढं ना.
हा, त्याच्यावर गंध सत्तर लाख आहे.
किती पैसे यायचे हो? हा हा, मग तर सामान आलो हो, तिथं काही नाही.
हा
<laughs> येऊ का मग?
हा, लवकर ये पण.
येत.
हा हा.
हा हा हा. किती पैसे झाले भाऊ देवाला रे? शंभर. शंभर का? बरं बरं. बरी सेवा केली बघा. आता पाकिट होती का? बरे शंभर. चाल बरं आता.
शिरपतराव, आज खूपच चंगळ झाली. असं कधी मला भेटलंच नाही बाबा.
<laughs> त्याला काय अजून त्याला चेकड होईल.
हं? हा, नाही पण ह्या वेळेस तुम्ही लय मोकळं मन केलं बरं का.
<laughs> एटीएम एटीएम ताब्यात आहे आपलं, तिथं काय. हा मग हा
खरंच की काय, म्हणून तर तुम्ही मला एवढं म, हे केलं, खुश केलं.
हा.
वा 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 वा.
नाही नाही, आपलं प्रत्येक प्रत्येकाला मी खुश करून टाकतो.
हा ना.
हा,
हा, किती लांब आहे अजून?
या काय जवळ आलं, दोनच मिनिटाचा रस्ता.
आलं का? हा हा.
आज आज होतं तुला बाकी दाखवायचं.
अहो, चालायची सवय नाही जास्त. काय दाखवता?
<laughs> आमचं किती मोठं मोठं.
काय आहे ते? काय मोठं आहे ते?
बस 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 बस, हळू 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 का धरू नको. हळू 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 हळू.
अरे शिरप्या,
आ, थांबा बाय, आधी मला घाम पुसू द्या लय का. मी काय म्हणतो, जरा घाम पुस का मी मी पुसून देऊ?
हा
नाही, पुसते ना मी.
बरं, मी काय म्हणतो, अरे पण मी तुला सामान आणायला सांगितलं ना, मला पहिले सामान दे चल.
काय होतं आम्हा का उष्णता लय खूप आहे.
हा,
उष् उष्णता उष्णता.
उष्णता नाही म्हणती, उष्णता बोलतात, उष्णता.
हा उष्णता, हा उष्णता, ते काय करता.
हा.
आणि या असं वातावरण आहे, काय अडचण आहे का?
अरे मी काय म्हणतोय,
नाही.
हा, आणि इकडं कुणी येत नाही जात नाही, एकदम मजेत राहायचं, काहीच अडचण नाही बिलकुल.
हा,
पाणी माझा बिजा काय सोडा बिडा काय कॉफी वगैरे काही का पोहे टाकू?
नाही, माझा द्या ना.
माझा ना. हा हा चल.
हा.
अरे मी तुला काय काम सांगितलं होतं?
काय हो? बोला बोला.
आणलं का सामान?
हा मग
कुठे? दे ना मग.
सामाना करता तर इतके पैसे लागले आणि इतकी रखड घ्यायची पळाली.
ते लागू दे, पण दे मला सामान दे पहिलं.
आता काय माहिती का, माणसं मागे टेन्शन वगैरे. आता तुमचं टेन्शन घरी आलं का तुमचं तेच चालू.
अरे बाबा, तोंडाला चव नसल्यामुळे तुला सामान आणायला सांगितलं मी.
मग आलं ना सामान.
कुठे आहे?
या काय किती भारी सामान आहे.
हे अरे नालायका,
हा, लय पैसे लागले त्याला.
अरे पण मी तुला घरातलं सामान आणायला सांगा, तू हे घेऊन आला.
हा, ते एटीएमचे पैसे खर्चावले शेठजी.
मारायला कोणी नाही राहिलं भाऊ.
जरा याच्यामध्ये पाचशे रुपये राहिले शिल्लक फक्त, देतो पाचशे.
काय बरं का, या सामानाला काय करू मी?
ठेवा ना घरामध्ये.
अरे घरात मला दुसरं सामान लागत होतं, हे नाही.
मग याला काय झालंय?
अरे पण याची गरज काय मला?
बरं याला काय नाही, किती भारी दिसतंय.
सगळे अरे गंज आकर्षक आहे.
मग
पण एक काम कर.
मी आहे ना का बाजारामध्ये एवढं सामान पसंत केलं फक्त.
हां नाही नाही, तू तू त्याच मार्गे ये.
हम्म.
तुला न- काय आणायला लावलं?
होते काळे निळे सामान लय होते, पण ते मला आवडा ना म्हणलोय ना.
हां
आओ मी येत नव्हते, पण हे लय हातूपाया पडले ना, म्हणे आमच्या मालकांसाठी पाहिजे, आमच्या मालकांसाठी पाहिजे, म्हणून मी आले.
हां
नाही तर मी अशा ठिकाणी कधी येत नाही. हा नाही, मी एकदम हायफाय ठिकाणी जात असते.
असं का?
मी मी आता उगाच या भाऊंच्या तोंडाक पाहून मी इथं आले.
ते एटीएमचे पैसे काढून आहे ना सगळे त्या नावावर टाकून दिले.
हां म्हणजे सगळे संपवलेच बुवा जवळजवळ.
हा पाचशे आहे शिल्लक,
असं का? आता एक काम कर, हे सामान आहे ना, हे जिथं होतं तिथं नेऊन घालून तूही जाय बाबा. काय करू याला मी? नेऊ नको नको, तुझ्याही पाया पडतो आणि त्या सामानाच्या पडतो.
राहू दे ना. एक काम करा, मी जातो पण सामान राहून द्या.
मला नको बाबा सामान, मला काय करायचं?
काम आहे तुम्हाला सामान कुठं वाया जातं का?
हां नको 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 नको. एक तर मी म्हातारा माणूस, हे सामान अं, माझ्याजवळ ठेवून माझ्या इज्जतीचा पंचनामा होईल. एक तर पैसे तर गेलेच खराब झाले, पण लोक मला नाव ठेवतील रे, आज माझ्या वयाला शोभल काही.
ते ना शेठजी, मी असं ओळखलं, मला तू म्हातारी वारली ना, तुमची अडचण आहे ना, तुम्ही ते सामान मला पाहिजे, सामान मला, मग मारले सामान, माय काय चुक?
हां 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 नको नको नको. अरे असं सामान काय उपयोगाचं माझ्या? आणि असे सामान माझ्याजवळ राहतील का आता? हां, त्यांची पूर्तता होईल का माझ्या संग? हां, तू एक काम कर बाबा, ते जिडून आणलं तिथे नेऊन घालून तू सुद्धा राहू नको आता माझ्याकडं.
ते म्हणलं मला मला ठेवा ना.
नको नको, तू जाय. अरे तू जर या असे भलतेच उद्योग करायला लागला, उद्योग नाही तर काय?
ते काय होतं मी काय तो माणसाला भूक लागली मध्ये भाकर लागते ना, तसं आता तुम्हाला म्हातारी वारली, तुम्हाला सामान लागतं, मग आणून दिलं, मा काय चुक?
ना नको मला सामान.
हो तुमच्या करता लय आता पाय पडलो सामानाच्या,
मी काय म्हणतो, अरे पण ते मला ते दिसतंय कसं पाय बरं.
दिसायला सुपर आहे.
अरे किती सुपर, पण निसत तिकडं जर जर ती इथं राहिले ना, मी सारखं तिच्याकडेच पाहत राहील.
मग त्याला काय होतं, कवर आहे पाहा ना,
अरे मला भूकसुद्धा लागणार नाही, ते दिसतं किती छान पाय बरं.
मग जाऊ दे ना.
नको नको.
तुमचं मनोरंजन होऊन जाईल, मनोरंजन.
अरे पण उपाशी रंजन होईल ते.
<laughs> उपाशी म्हणजे
हां, जर तिकडं पाहत राहिलं ना तर ते माणसासारखं ते बदन, ते गाल, ते आकर्षण, ते गॉगल, आणि ते जर पाहत राहिलं तर मी जेवायचंही विसरून जाईल आणि झोपायचंही विसरून जाईल. येड्यावानी तिच्याकडेच पाहत राहील.
तुम्हाला जेवण येईन, जेवण येईन तिच्या का पाहून जेवण येईन.
हां खरं?
मग
बरं जाऊ दे, मी विचारून घेतो काय काय. हां बाई, तू काय काय काम काय काय करणार?
हे बघा आजोबा, मला काही काम काही येत नाही.
हां हं. हां
माझे ड्रेस धुवायला मी ज्याच्याकडे जाते ना तेच माणसं काय करते, माझे ड्रेस धुत्या, मला आयतं जेवायला देत्या, मला आयती गादी टाकून झोपायला देत्या, सगळं त्यांची तेच करते.
हां हं.
मी काहीच करत नाही.
आणि ते किती दिवसानं बदली त्या ती जागा?
हां, नाही, मला तासाला न- ते बदलावं लागतं.
असं का?
हां.
भाऊ पाया पडतो, आमच्या काय तुमचे होणार नाही, तुमची उठा रेटा, त्यापेक्षा तुम्ही ज चल उठ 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 इडून आणि त्या बाईला घेऊन जाय, तो तिकडेच नेऊन घाल.
ये हे सामानाचं काय करू? सामान चांगलं होतं हो सेठ.
अरे गण चांगले बाबा, जा तुम्ही जा.
तुम्ही एक काम करा, मला जिथून आणलं ना तिथून येऊन सोडा.
हां,
आता त्यांना काही गरज नाहीच आहे.
पण आता भाड्याला पै- मी काय तो हे ठोवायचं का काढून द्यायचं?
हां काढून द्यायचं.
मग पैसे जाऊ दे चला.
ए आता पैसे नाही राहिले त्याच्यात.
मग जाऊ दे, राहू दे इकडे, मला काय घेणं नाही.
अरे अरे बाबू नको.
नाही नाही, राहू दे इकडे.
अरे आता काय
काय तुमचं सेट टेन्शन घेऊ घेऊ मी परमात्र झालोय.
आणि काही शिल्लक त्या बाईकडे दिलेले ना तो काढून.
ओ मी एक रुपया देणार नाही हा, सांगून ठेवते मी आत्ताच.
नाही नाही, ती ती- तिच्या कपाय दिल्या, पण तिने तिच्या नवऱ्याच्या नावावर टाकून दिली.
मग तिला नवरा आहे आणि मी कोण म्हणून होतो?
हा मग. नाही नाही नाही, सामान फक्त म्हणून होते ते सामान म्हणून.
अहो काही काही लोकांचा शौक असतो ना. कसा शौक असतो म्हणजे काही दुसरी कोणतीच अपेक्षा नसती, पण कसे आहे, सुंदर बायकांसोबत त्यांना म- सुंदर लेडीज असली का तिच्यासोबत फोटो काढायचा, तिच्यासोबत फिरायचा असा शौक असतो.
हं.
मग मी ते तसल्या लोकांसोबत मी जात असते फोटो काढायला, फिरायला, एन्जॉय करायचा, हॉटेलमध्ये जेवायचं. असे मी शौक लोकांचे पूर्ण करते, बाकी इतर कोणताही नाही. हा.
नाही
हा हा.
त्या हं.
म्हणून मला वाटलं का बाबांना म, ब- हौस आहे बुवा का यंग पोरीसोबत काहीतरी फोटो काढावा, एन्जॉय करावा, कुठं तर हॉटेलमध्ये जाईल. मला वाटलं तुम्ही फिरायला नेशाल मला, पण जाऊ द्या, तुमची काही इच्छा नाही आहे. आणि चला मला नेऊन सोडवा.
पैसे नाही ना भाड्याला, हो, पैसे द्या ना.
हं? पैसे तिडून बँकेतून का काय आता हे तर अक्कल केली आणि डोक्यावरून गेली.
अहो, नाही हो, नाही भेटते आता ते पाचशे रुपयाले.
हां नाही याच्यात पाचशे रुपये आहे ना, तेवढ्यात भाड्याचं होईल.
अहो, दुसरं ए टी एम द्या, लाखाचं द्या ना. बघा का पैसेच बघा.
हे बघ, मला काय करायचंय, मा- माझी रक्कम मी काढून घेतली ते तुम्ही बघा.
हां आणि मग ते ते तुला काला पैसे लागत आहे?
तिला वाटाणा नाश्ता पाण्याला.
मग आहे तिच्याकडं. हां
मला पण तुम्हाला मी एक सांगते, मला जिथं नेलं ना तिथंच नेऊन सोडायचं, त्या स्पॉ स्पॉटवरती नेऊन सोडायचं सांगते.
आलो मग पोस्ट करून येऊ ना परत.
हां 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 कोण तो?
हं?
अरे बाबा तिकडंच तू असत ते नारायण हो, येऊ नको, मला तोंड दाखवू नको. यानं फार वाटोळं घातलं आता.
चल.
जा पुन्हा येऊच नको. अरे राम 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 राम, यानं फार वाटोळं केलं.
काय म्हातारा आहे असं कसं बाबा पाहिलं तुम्ही?
बरं मी काय म्हणतो ते बाप,
काय तो म्हातारा बघितला तुम्ही? हा,
बरं मी काय म्हणतो, म्हाताऱ्याचं मारू ते पैसे तर भेटले ना,
नाही पैशांचं काम झालं माझ्या.
मग त्याच्यातला निमा वाटा भेटेल का आपल्याला?
नाही बाबा, ही ही वार्ता नव्हती. हा, हे आपलं बोलणं नव्हतं.
बरं मग ते आता मी काय म्हणतो, त्याचे दोन चार लाख होते ना, मग मला पाच पाच हजार दिसते का नाही?
हे बघा, तुम्ही म- अशी बोली केली का नाही ना? चला, बोली एक ब- करायची आणि वागत एक, असं कुठं चालतं का शिरपतराव?
बरं मी मी काय म्हणतो, पैसे नको ते जाऊ, पण मला आहे ना महिना पंधरा दिवसात ना फक्त तोवर तोंड दाखवतं.
मग तोंड तोंड दाखवायला काय लागते पैसे?
हां हां, चहा पाणी वाटच्यावर तोंड दाखवायचं काम कर.
चला, तोंड दाखवत जाईल. हा, मला नेऊन सोडवा फक्त.
आणि आहे की पाहू कस्टमर कोणी कस्टमर पाहू.
हा, आ बघा, मी फक्त काय करते तुम्हाला माहिती आहे ना, मी वाईट धंदे करत नाही.
नाही नाही, आहे कुठं वाट.
मी फक्त काय करते आता, हे तुम्हाला कसं माहिती तोंड पाण्याची इच्छा आहे, फक्त तोंड दाखवायचे पैसा, तुमच्यासोबत असा हात धरून चालायचा पैसा, बाकी काहीच नाही आपल्याला, दुसरं कोणतं सोय नाही.
तो मग आज हातात हात धर, आज हात धरला ना, मी असं वाटतो मी स्वर्गातून विमानातून चाललोय.
हा हा, मग पैसा तोच भेटतो मग मला.
<laughs> हा हा, मी तुला कस्टमर पाहिजे नाही की.
हा.
हा?
आता इथून पुढं आपल्याला नोकर नको, काही नको, आपल्याला जे होईल ते करू आणि आपण आता देवदेव करू बस. आता आराम करायच्या पाठीमागे लागू. काही नको, नोकरही नको, कोणीच नको, आपल्याला होईल तेवढंच करायचं बस. रामकृष्ण हरी.